नमस्कार मित्रांनो, अवकाळी पावसाचा धोका हा मराठवाडा आणि विदर्भासाठी येणाऱ्या पुढील 2 दिवसासाठी असणार आहे. म्हणजेच 13 एप्रिल शनिवार व 14 एप्रिल रविवार या 2 दिवसामध्ये मराठवाडा व विदर्भासाठी अवकाळी पावसाचा धोका जास्त मोठ्या प्रमाणात असणार आहे. बऱ्याच ठिकाणी 50 ते 60 किलोमीटरचे वारे वाहण्याची शक्यता असणार आहे. त्यामुळे पुढचे 2 दिवस मराठवाडा व विदर्भासाठी धोक्याचे असणार आहे. आपण पाहतोय मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गारपीट व पाऊस होतोय आणि दुसरीकडे उन्हाचा प्रचंड तडाखा देखील जाणवत आहे. हा सर्व अचानक हवामानामध्ये होणारा बदल नेमका काय आहे, याचे मुख्य कारण काय आहे हे सांगताना मुंबई हवामान विभागाचे प्रमुख सुनील कांबळे यांनी दिलेली माहिती अशी की मागील 2 दिवसापासून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये वाऱ्याच्या प्रभावामध्ये वेगामध्ये होणारे बदल यामुळे राज्यातील हवामानाचे बदलते स्वरूप पाहायला मिळत आहे. मित्रांनो, मराठवाडा आणि विदर्भाच्या परिसरामध्ये मागील 2 दिवसापासून थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी होत असल्यामुळे मराठवाडा आणि विदर्भामध्ये वातावरणात बदल झालेला आहे. मित्रांनो, मराठवाडा आणि विदर्भाच्या परिसरामध्ये मागील 2 दिवसापासून थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी होत असल्यामुळे मराठवाडा आणि विदर्भामध्ये वातावरणात बदल झालेला आहे व पुढील 2 दिवस अजून थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी सुरू राहणार असून अवकाळी पाऊस व मध्यम हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता मराठवाड्यासह विदर्भात सांगितली गेलेली आहे. 2 दिवसानंतर वातावरणामध्ये बदल होऊन पुन्हा पूर्ववत वातावरण होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. मित्रांनो, अवकाळी पाऊस कुठे कुठे होऊ शकतो व या नैसर्गिक आपत्तीचा जास्त धोका कुठे असणार आहे, तर यामध्ये मराठवाडा व विदर्भाला जास्त धोका असून बऱ्याच ठिकाणी 50 ते 60 किलोमीटर वेगाने प्रचंड वेगाने वारे वाहू शकतात असे हवामान विभागाने सांगितलेले आहे व या ठिकाणी अवकाळीसह गारपीट होण्याची शक्यता देखील हवामान विभागाने सांगितलेली आहे. मित्रांनो, 14 तारखेच्या नंतर थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी कमी होऊन वातावरण हे पूर्णतः पहिल्यासारखे पूर्ववत होण्याची शक्यता सांगितलेली आहे. तर आज म्हणजेच 12, 13 आणि 14 हे 3 दिवसासाठी वातावरणामध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये मोठ्या स्वरूपाचा बदल असणार आहे. अनेक ठिकाणी पाऊस गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे व 14 तारखेच्या नंतर वातावरण पुन्हा पूर्ववत कोरडे होण्याची शक्यता या ठिकाणी सांगितलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी एक छोटंसं अपडेट हवामानाच्या संदर्भातलं घेऊन आलो होतो. या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या योजनेसह उपयुक्त असे अपडेट देण्याचा नेहमीच प्रयत्न असतो, त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.